नमस्कार मित्रांनो, एकाच राशीचे पती आणि पत्नी असतील तर काय परिणाम घडतील, वैवाहिक जीवनात काही फरक पडतो का, हे आपण ह्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेत आहोत. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, शुभ मुहूर्त पाहणे जितके महत्त्वाचे असते तितकेच लग्नासाठी मुलगा आणि मुलगी यांचे जुळणे देखील तितकेच आवश्यक असते. ते जर एकाच राशीचे असतील तर वैवाहिक जीवनावरती काय परिणाम होईल हे आपण जाणून घेत आहोत. चला तर मग आपण आता पुढची राशी बघूया. पुढची राशी आहे मकर. मकर राशीच्या लोकांचे लग्न जर मकर राशीच्या लोकांसोबतच झाले तर त्यांचे जीवन सुखी राहते आणि वैवाहिक जीवन देखील सुखी राहते. कारण मकर राशीचा स्वामी आहे शनी आणि शनीचेच जर दोघं जुळून आला योग तर वैवाहिक जीवन हे उत्तमरित्या व्यतीत करू शकतात. त्यानंतर आपली पुढची रास आहे अकरावी, ती म्हणजे कुंभ. कुंभ राशीच्या ग्रहाचा स्वामी आहे शनी आणि शनी राशीचे लोक हे मेहनती असतात. या दोघांचे लग्न झाले तर त्यांचे आयुष्य आनंदाने फुलून येते. त्यामुळे कुंभ राशीचे हे दोघे जर लग्नासाठी एकत्रित आले तर आयुष्याचा आनंद खूप उपभोगू शकतात. त्यानंतर पुढची रास आहे मीन. मीन राशीचा स्वामी आहे मीन राशी जे मीन रास जे आहे ती वैवाहिक जीवनासाठी सोपी रास असते. म्हणजेच काय तर दोघांचे आयुष्य त्याचबरोबर आपण बघतो त्यांचा उत्कर्ष देखील दोघांचा व्यवस्थितरित्या होऊ शकतो. वैवाहिक जीवन हे खूप अतिशय चांगल्यारीत्या व्यतीत करू शकतात. मित्रांनो, आपण माझ्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी किंवा ऐकण्यासाठी धन्यवाद.